धरणामध्ये अनेक अशा घटना घडून गेल्या आहेत मुलांच्या की मृत्यू झालेले आहे धरणामध्ये. त्यामुळे
बरेच लोक मरतात म्हणजे गाळात राहून.
गाळात राहून.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रभरात अनेक शिव मंदिर आहेत आणि काही शिवमंदिरं जर आपल्याला काही धरणांच्या पाण्यात बघायला मिळतात, तर त्यापैकीच असणारं सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बलकवडी धरणात असणारं हजारो वर्ष जुनं शिवमंदिर बघण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि मी सध्या या बलकवडी धरणातच उभा आहे आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता, अक्षरशः धरणाचे पाण्याची पातळी खाली गेल्यामुळं ते मंदिर आपल्याला पाहता येतंय. आणि मी आत्ता इथं आहे तोपर्यंतच मी 150 ते 200 शिवभक्त आणि पर्यटक या मंदिराला भेट देण्यासाठी आलेले बघितले. आणि खरंच हे मंदिर काही दिवसांसाठीच आपल्याला पाहता येणार आहे. परत एकदा ते 30 ते 40 वर्षांसाठी किंवा अमाप कालावधीसाठी या पाण्याच्या पातळीच्या खाली जाणार आहे आणि ते कोणालाही बघता येणार नाही. असं हे अपरिचित आणि कुणीही न दाखवलेलं मंदिर, शिवमंदिर, तर हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हे मंदिर वाई शहराच्या पश्चिमेला 25 किलोमीटर अंतरावर असून धोम धरणाच्या मागच्या बाजूला आहे. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला या धरणालगत असणाऱ्या गोळेवाडी नावाच्या गावात पोहोचावे लागते. याच गावात पोहोचताच संत ज्ञानेश्वरांचे एक सुंदर मंदिर पाहायला मिळते. याच मंदिराच्या आवारात आपण आपली वाहने उभी करू शकतो. तर याच मंदिराच्या जवळून शेतातून धरणात उतरण्यासाठी एक पाऊलवाट आहे. 1990ला हे बलकवडी धरण बांधण्यापूर्वी या ठिकाणी अनेक गावे होती आणि कृष्णा नदीकाठी हे शिवमंदिर होते. परंतु धरण बांधण्यात आल्याने येथील धरणग्रस्त लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी हलवण्यात आले, त्यामुळे शिवमंदिर मात्र येथेच राहिले. बघा मित्रांनो, एवढा संपूर्ण हा टप्पा उतरून आपण या धरणाच्या मध्यभागी आलेलो. हे बघा, या ठिकाणी आपल्याला हे मंदिर दिसतंय. आपण मंदिराच्या अगदी जवळ येऊन पोहोचलो. बलकवडी धरणाच्या दुरुस्तीसाठी यातील पाणी मोकळे करण्यात आल्याने तब्बल 30 वर्षांनी हे अद्भुत शिवमंदिर पाहता येऊ लागले आहे. हे मंदिर पांडवकालीन म्हणजेच हजारो वर्ष जुने असल्याचे सांगितले जाते. या शिवमंदिराच्या परिसरात पूर्वी स्मशानभूमी होती. या मंदिरात पूर्वी महिलांना प्रवेश नसायचा. तसेच या मंदिरात कोणीही काळे रंगाचे वस्त्र घालून प्रवेश करणे वर्जित होते. तर अशी आश्चर्यकारक माहिती देखील मला येथील गावकऱ्यांकडून कळाली.
मंदिराच्या आजूबाजूला पूर्वीपासून अनेक मोठमोठी झाडे होती, परंतु पाण्याच्या संपर्कात बराच कालावधी राहिल्यामुळे ही झाडे जीर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळतात. तसेच या झाडांच्या खोडांच्या जवळ आपल्याला अनेक चौकोनी आकाराचे थडगे पाहायला मिळतात, ज्यावरती अनेक ठिकाणी शिवलिंग कोरलेले आहेत. कदाचित या ठिकाणी असणाऱ्या मंदिराच्या सेवेसाठी असणाऱ्या संत मंडळींच्या ह्या समाधी असाव्यात. मंदिराच्या आजूबाजूला नीट निरखून पाहिलं तर आपल्याला एक पूर्वीची संरक्षक भिंत असल्याचे आढळते. तसेच मंदिरालगतच सध्याही आपल्याला कृष्णा नदीचे पात्र पाहता येते. या अद्भुत आणि सुंदर शिवमंदिराचे नाव आहे गोकर्णेश्वर शिवमंदिर. गो म्हणजे गाई, कर्ण म्हणजे कान. गाईच्या कानाच्या आकाराचे शिवलिंग असलेला गोकर्णेश्वर शिवमंदिर. मित्र हो, या मंदिराच्या गाभाऱ्यात असणारे शिवलिंग हे गाईच्या कानाच्या आकारापासून किंवा या नावामागे काहीतरी गूढ इतिहास दडलेला असावा. मुख्य मंदिर पुरातन असले तरी या मंदिरावर अनेक वेळा पुनर्बांधणी करण्यात आली असावी असं आपल्याला पाहता क्षणी लक्षात येते. तसेच या मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी या मंदिरासमोरील एक झाड मात्र आपले लक्ष वेधून घेते, कारण या झाडाच्या खाली खोडामध्ये रुतलेले काही विरघळींचे अवशेष आपल्याला पाहता येतात. मित्र हो, तुम्ही पाहू शकता 3 विरघळी या झाडाच्या खोडामध्ये अशा प्रकारे अडकून बसलेत की आता आपण त्या झाड तोडल्याशिवाय वेगळ्या करू शकत नाही. मित्र हो, तुम्ही पुढच्या बाजूला मंदिराच्या पाहू शकता एक चौकोनी आकाराचे बांधकाम दिसते. तसेच सभामंडप व पूर्वीचे गर्भगृह असे 3 टप्प्यात या मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. कदाचित पुढील 2 भाग नंतरच्या काळात बांधले गेले असावे. मित्र हो, तुम्ही बघू शकता या मंदिराच्या कळसाचे आपल्याला सध्या अवशेष शिल्लक दिसत नाहीत, परंतु काही शिवभक्त मुलांनी येथे दगडांनी रचून कळस तयार केलेला दिसतो. हा आहे मंदिराचा प्रदर्शनी भाग. या भागात एक नंदी महाराज तसेच चौकोनी आकाराचे शिवलिंग ठेवलेले दिसते. तर हा भाग कदाचित अलीकडील काळात बांधला गेला असावा, ज्यावरती ओम आणि 1977 असे उल्लेख केलेले दिसतात. मित्र हो, हा आहे सभा मंडपाचा दरवाजा. यावरती गणेशांचे चित्र कोरलेले असून आतमधील भागात आपल्याला अनेक कमानी पाहायला मिळतात. मित्र हो, येथे पोहोचण्यासाठी आपल्याला घोटाभर चिखलातून आत प्रवेश करावे लागते. तर आतील भागात पोहोचल्यानंतर तुम्ही पाहू शकता सभामंडपाला छत नाही.
पाण्यात राहिल्यामुळे हे छत जीर्ण झालेले असून नष्ट झाले आहे. मित्र हो, येथे पोहोचल्यानंतर आपल्याला गर्भगृहात जाण्यापूर्वी या कमानींमध्ये, प्रदर्शनी भागातील कमानींमध्ये डाव्या हाताला श्री गणपती व उजव्या हाताला श्री व्यंकटेश म्हणजेच श्री भगवान विष्णूंची दगडी प्रतिमा कोरलेली दिसते. या प्रतिमा इतक्या सुंदर पद्धतीने कोरल्या आहेत की सध्या तंत्रज्ञान इतके विकसित असून देखील आपण इतक्या सुंदर मूर्ती घडवणे थोडेसे अवघडच आहे. पूर्ण गाळानं भरलंय. हेमाडपंथी धाटणीचे मंदिर. मित्रांनो, मंदिरातील दर्शन घेतल्यानंतर मनाला प्रसन्न तर वाटलेच, परंतु हे मंदिर आपण वाचवू शकत नाही किंवा पुढच्या वेळेस हे मंदिर किती वर्षाने दिसेल व कसे दिसेल, कशी अवस्था असेल या मंदिराची, असे विचार मनात आले आणि मनाला खरंच खूप वाईट वाटले.
ज्यावेळी जोरात पाऊस सुरू होईल ना त्यावेळी येण्याचा प्रयत्न करू नये, कारण ते पाय आत्तासुद्धा रोवत आहेत. आणि जेव्हा पाऊस सुरू जोरात होईल ना त्यावेळी खूप पाय रोवणार, खूप रिस्की आहे, जीव जाण्याची शक्यता होऊ शकते. आणि टू व्हीलरवर येण्याचा प्रयत्न करू नये. रस्ता इथे आहे पण तरीसुद्धा पावसाळा सुरू झाल्यावर टू व्हीलर येण्याचा कोणी प्रयत्न करू नये. धरणामध्ये अनेक अशा घटना घडून गेल्या आहेत मुलांच्या की मृत्यू झालेले आहे धरणामध्ये. त्यामुळं अशी कोणती रिस्क घेऊ नये की आपल्या जीवावर येऊ शकते. त्यामुळं ज्यावेळी पावसाळा सुरू होईल त्यावेळी शक्यतो टाळावीच इथे येणं, कारण आत्ता चान्स आहे, आत्ता पाऊस नाही. जर तुम्हाला यायचं असेल तर आत्ताच येऊ शकता. आत्ता अजूनसुद्धा पाऊस कुठे जास्त जोरात सुरू नाही, पण एकदा का अजून 15-20 दिवसानंतर पाऊस जोरात सुरू झाला की इकडे येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. म्हणजे शक्यतो येऊच नाही इकडं, असं आम्ही आवाहन करतो एक नागरिक म्हणून, स्थानिक नागरिक.
येऊच नाही. स्थानिक. शक्यतो बाहेरचे लोक आल्यानंतर पोहण्याचा प्रयत्न करतात, तर बाहेर लोकांना माहिती नसते इथे गाळ आहे काय आहे. बरेच लोक इथे मेलेले पण आहेत, म्हणजे हे धरणामध्ये
हो, या हो धरणात
दुर्घटना हो.
किंवा खालच्या धोम धरणामध्ये बरेच लोक मरतात, म्हणजे गाळात राहून.
तुम्ही घटना ऐकली असते तिथं गाळात
बरोबर, म्हणजे
शक्यतो आपण बाहेरून आल्यानंतर शक्यतो पाण्यात उतरू नका
आणि जरी आलेच ना तरी स्थानिक गावातल्या लोकांची परमिशन घेऊन त्यांची विचारपूस करूनच यावं,
किंवा त्यांना रस्ता
बरोबर.
त्यांना
विचारा किंवा
हा,
विचारून.
सगळी माहिती घ्या.
काळात कुठं नाही अशी वाटा नाही का,
हां, आत्ताही कशी मुलं आता इथं गाळे गाळे म्हणजे कडे त्याच्यामुळे कुठे जातात.
वाट आहे.
पण एकदा का पाऊस सुरू झाला की एकदा गाळ वाढला की चिखल झाला की शक्य नाही, मग त्याचा योग्य रस्ता बघून यावं लागेल.
कडकपट झाले.
तरी सुद्धा ते मंदिर एकदम गाळातच आहे, तुम्हाला दिसतच आहे.
मंदिर मध्यभागीच आहे खाली.
हां हां, ते गाळ आहे तिथं सगळा, आज सुद्धा पाय होतात तिथे.
हा
एकदा पाऊस सुरू झाला ना, पाणी साठलं ना तर तिथं तिथं जाणं खूप मुश्किल आहे.
हा, मुश्किल आहे, मुश्किल.
त्यामुळे थोडीशी काळजीच घ्यावी लागणार.
त्यामुळं काळजीच घेणं.
ह्या वर्षी दुष्काळ होता, त्यामुळं पाणी खूप आटलं, त्यामुळे
मंदिर तर सगळ्यांना
आटलं
आटलं.
ते दिसतंय मंदिर.
दरवर्षी नाही एवढं आटत ना.
नाही तर दरवर्षी आटेल ह्याची गॅरंटी नाही.
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
हा बरोबर.
एवढं खाली गेलं कधीच बघितलं नाही आम्ही.
त्यामुळं किती 20-30 वर्षात ना, 30 वर्षात ना मग तीच.
हो, साधारण 30 वर्ष
म्हणजे आमच्या जन्मात आम्ही पहिल्यांदाच बघायला आलोय.
आम्ही पहिल्यांदा बघतोय.
बरोबर.
ते
म्हणजे आमच्या
म्हणजे मोठा पाऊस आला तर वाढणार की पाणी.
वातावरण दिसत नाही ना एवढं. नाही नाही वाढणार ना.
पण शक्यतो महाबळेश्वरचं हे सगळं ठिकाण आहे ना, जो हे
हा बरोबर.
आता हा सगळ्या क्षेत्र महाबळेश्वर
खोरं सगळं जोरचं खोरं आहे, हे क्षेत्र महाबळेश्वरचं तिथं मंदिर आहे ते आपला.
महाबळेश्वर
डोंगर दिसते बघ.
इथंच वर आहे का लगेच?
हे क्षेत्र महाबळेश्वर ते दिसते ना क्षेत्र, ते कृष्णा नदी वाहते.
बर
आणि ते जोरचं खोरं आहे ते. तर त्या जोरच्या खोऱ्यात चंद्रगडला पण जायला रस्ता आहे, बहरीची गुमटी म्हणतात तिथं.
बर.
चंद्रगडला जायला रस्ता ट्रेकिंगसाठी नको.
म्हणजे जवळपास आपण महाबळेश्वरातच आहे, फक्त महाबळेश्वरच्या डोंगराच्या खाली
हा महाबळेश्वरचा महाबळेश्वरचा इलाका. आणि वरती कोळेश्वर पठार आहे.
कोळेश्वर पठार.
हा, तिथे वरती महादेवाचे मंदिर वरती, ते खाली कमळगड.
बर. कमळगड बरोबर. हा समोर दिसतोय कमळगड.
आणि त्या कोळेश्वर पठाराच्या पलीकडे रायरेश्वर.
रायरेश्वर का केंजळगड बरोबर.
हा, इथून एलिफंट पॉईंट दिसतो.
हा महाबळेश्वरचा एलिफंट पॉइंट बरोबर.
महाबळेश्वरचा बोलतो ना आपण एलिफंट पॉईंट, तो समोर दिसतो.
वाईपासनं किती किलोमीटर भरतं? एक 25 25 बरोबर.
25 किलोमीटर.
ते बरोबर, लोकांना जास्त माहित नाही. आणि जवळचं गाव गोळेवाडी.
शक्यतो सातारा म्हणजे आता एकदा पावसाळा सुरू की संध्याकाळच्या येणं टाळावं इकडं, म्हणजे 5-6च्या नंतर, कारण हा इकडचा इलाका आहे ना, बिबट्या बिबट्याच्या गवे वगैरे, हा जंगली प्राण्यांच्या
बरोबर, फिरकायत नाही. बर. अटॅक होऊ शकतो.
त्यामुळे.
बरोबर, चालतंय. धन्यवाद भावांनो.
ठीक.
तुमची नावं सांगा की दोघांचे.
शुभम अशोक चव्हाण, मेनवले.
मेनवले.
माझं अभिजित संजय चव्हाण.
तर मित्रांनो, कसा वाटला या शिवमंदिराचा, अपरिचित शिवमंदिराचा व्हिडिओ? तर तुम्हाला माझा प्रयत्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन ऐतिहासिक स्थळांच्या, गडकिल्ल्यांच्या माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, हर हर महादेव.